शिवसेनेच्या वतीने महिला मार्गदर्शन शिबिराचे आयोजन, शेकडो महिलांचा शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश. नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शिवसेना महिला नेत्या मीना कांबळी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर त्यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केले. महिला वर्गाला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळावे यासाठी या शिबिराचं आयोजन करणं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. मीनाताई कांबळी यांच्या उपस्थितीमध्ये विविध महिलांनी देखील शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
नाहीये.
मी तुम्हाला काहीतरी घेऊन जायचं.
गेली कित्येक वर्ष प्रत्येक भागाभागातून अशा तऱ्हेची शिबिरं होत असतात.
आता तुम्हाला मार्गदर्शन आता
त्याचं कर कारण असं आहे, आम्ही ज्या प्रत्येक वेळेला असं सांगतो की शिवसेनेची महिला आघाडी म्हणजे एक मधमाशांचं पोळं आहे आणि इतक्या प्रचंड प्रमाणात शिवसेनेची महिला आघाडी आहे.
गुरुवारी तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे. ते आमचं फार ठरलेलं आहे. प्रत्येक सर्वांचं आमचं ठिकाणी जेवढे महिला आघाडीच्या जेवढ्या होत्या त्यांचं ठरलेलं आहे की स्वबळावरती महिलांना उभं करायचं.
महिला मोठ्या प्रमाणात शिवसेनेकडे आलेल्या आहेत. ह्या सुरुवातीपासून बाळासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ह्या महिला सगळ्या सातत्याने काम करत आहेत प्रत्येक विभागाविभाग.
स्वबळावरती उभं करत असताना मग त्या त्याच्यासाठी आर्थिक ज्या ज्या काही प्रत्येक आरोग्यापासून शिक्षणापासून त्यांना सबळ स्वबळावर तयार करण्यापर्यंत आम्ही पूर्णपणे ग्राउंडवर पूर्णपणे
कशा प्रकारची जबाबदारी असणार आहे महिलांवर?
महिलांवर शाखेची जबाबदारी असते, विधानसभेची जबाबदारी असते, लोकसभेची जबाबदारी आहे, शिवसेनेची विविध पदं आहेत.
म्हणून आज संयुग आता एक मार्चला आता युवा आपण ठरवलाय. तर एक
जिल्हा प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, त्याच्यानंतर उपशहर प्रमुख आहेत, त्याचप्रमाणे मुंबईच्या ठिकाणी विभाग प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, जिल्हा पातळीवर गट जे आहेत त्या गटाच्या प्रमुखही नेमलेले आहेत, उपनेते आहेत, नेते आहेत.
त्याच्यानंतर विधान परिषदेला आता या मार्गदर्शन केलं. याच्यानंतर आमदार आमदार
अशा प्रकारची आमची पूर्वीपासूनची ही संकल्पना आहे.
आपण कार्यक्रम
यामध्ये महिलांना नेमकं कशा प्रकारचं मार्गदर्शन आपले पुढे लागेल?
म्हणून आपण आम्ही आता
महिलांना वेळोवेळी निवडणुका आल्या की निवडणुकीचं मार्गदर्शन आणि इतर वेळेला त्यांच्या सक्षमीकरणाच्या संदर्भातलं मार्गदर्शन, महिलांनी कशा तऱ्हेने डेव्हलप व्हावं याचं मार्गदर्शन असतं.
माझ्या माहितीप्रमाणे जवळपास
महिलांना वक्ता निर्माण करणं त्याचंही शिबिर आम्ही घेत घेतो आणि त्याही प्रकारचं मार्गदर्शन असतो, जेणेकरून प्रत्येक विभागात महिला वक्त्या झाल्या पाहिजेत.
दोनशे महिलांना
तुम्ही ऐकलत माझ्या भाषणातून, आता महिलांना कायम दुय्यम स्थान दिलं गेलं.
अकराशे त्यावेळेस आम्ही जवळपास नव्वद विद्यार्थ्यांना
ज्या तळागाळातील तून आलेल्या महिला वर्षानुवर्ष त्यांनी मातोश्री सुद्धा पाहिलेली नाही.
महिला आहेत, मुलं आहेत,
आता सगळ्यांना भेटतायत, पण यापूर्वी आता ह्या आमच्या जिल्हा प्रमुख आहेत त्याच मला आता सांगत होत्या की मी मातोश्रीवर गेलेलीच नाही, मी मातोश्री पाहिलीच नाही.
दर महिन्याला त्यावेळेस बाराशे रुपये होते, बाराशे रुपये
या अशा प्रकारच्या वर्षा पाहिलेला नाही. आता कधीही महिला येतात, वर्षावर साहेबांना भेटायचं असेल तर जातात, वर्षावरून सगळ्यांना आत सोडलं जातं, त्याच्यानंतर प्रत्येकाला साहेबांना भेटलं जातं.
सर्वात
आपल्या ज्या काही तक्रारी, समस्या, मागणी जी काही असते ती साहेबांकडे केली जाते आणि साहेब त्याची पूर्तता करतात.
दोन तीन करोड रुपये त्याच्यामध्ये साडेचारशे लोकांना
दोन नेत्यांमध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
साडेचारशे लोकांना काका कामगार
कार्यक्षम नेतृत्व हे शिंदे साहेबांकडे आहे. संपूर्ण महाराष्ट्र बघतोय.
त्यांना कोविड लागून त्यांना प्रत्येकाला अनेकांना पैसे घरी आले आणि आज त्यांना
आज अठरा तास वीस तास आमचे मुख्यमंत्री काम करतायत आणि त्यांच्यावर टीका करणाऱ्यांवर ते कधी प्रत्युत्तर करत नाहीत.
आठशे सत्तर लोकांना
ते त्यांच्या कामातून दाखवून देतात की मी कोणावर टीका करणार नाही, माझ्यावर ज्यांना कोणाला टीका करायची आहे ते करू दे, मी त्यांना कामातून उत्तर देईन, असं कायम हसतमुख असणारे आमचे मुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय आहे.
आपल्याला आज आपल्याला आहे त्यांना आठशे सत्तर लोकांना आज जीवनशैलीमध्ये कोविडच्या काळामध्ये त्यांची काय परिस्थिती होती तेव्हा.